Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण दशांश अपूर्णांकातील अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची हे आपण आज पाहणार आहोत. तर एक प्रश्न दिलेला आहे इथं बोर्डवर, 625.76 या संख्यामधील 7 या अंकाची स्थानिक किंमत किती? आता साधा एखादी संख्या असती तर तुम्हाला लगेच लक्षात आलं असतं स्थानिक किंमत काढायची, परंतु इथं पॉईंट असल्यामुळे थोडंसं चुकण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे आपण ते पाहूया. तर आता याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे की या पॉईंटच्या अगोदरच्या अंकाचं स्थान काय असतं आणि पॉईंटच्या नंतरच्या अंकाच्या स्थानाला काय म्हणायचं. बघा, पॉईंटच्या अगोदर जी संख्या आहे, जो अंक आहे त्याचं स्थान आहे एकक, नंतर दशक, शतक, अशा पद्धतीने ही स्थान इकडं वाढत जातात. आता पॉईंटच्या नंतर बघा, पॉईंटच्या नंतर पहिला जो अंक असतो त्याचं स्थान त्याला म्हणायचं दशांश, त्याच्यानंतर शतांश, याच्यानंतर सहस्रांश, दशसहस्रांश असं हे स्थानं पुढं पुढं वाढत जातात. तर आपल्याला या प्रश्नामध्ये काय विचारले, 7ची स्थानिक किंमत विचारली. बघा, तर मित्रांनो, ज्यावेळेस पॉईंटच्या नंतरच्या अंकाची स्थानिक किंमत काढायची असते त्यावेळेस पॉईंटच्या अगोदरच्या संख्यांचा कसलाही विचार करायचा नाही. तर नीट पहा मित्रांनो, आपल्याला या 7ची स्थानिक किंमत काढायची आणि 7 हा पॉईंटच्या नंतर आहे. ज्यावेळेस आपल्याला पॉईंटच्या नंतरच्या कुठल्याही अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल तर सुरुवातीला पहिल्यांदा 0 आणि पॉईंट लिहून घ्यायचा. कधी पण पॉईंटच्या नंतर कोणतीही संख्या असू दे, कोणत्याही संख्येची स्थानिक किंमत काढायची असू दे, अगोदर 0 आणि पॉईंट लिहून घ्यायचा. आता यानंतर निरीक्षण करायचं की ज्या ज्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे त्याच्या अगोदर किती संख्या आहेत, किती अंक आहेत. आता इथं 7ची स्थानिक किंमत काढायची आपल्याला, मग 7च्या अगोदर काही अंक आहे का बघा. अशा वेळेस पॉईंटच्या अगोदरच्या संख्येचा विचार करायचा नाही. तुम्ही म्हणाल की लगेच 3 संख्या आहेत, पण नाही, पॉईंटच्या पुढच्या संख्यांचा ज्यावेळेस आपण स्थानिक किंमत काढतो त्यावेळेस पॉईंटच्या अलीकडच्या संख्यांचा काही विचार करायचा नाही. आता 7च्या अगोदर काय लगेच पॉईंट आहे, एकही संख्या नाहीये, त्याच्यामुळं डायरेक्ट आहे असं 7 लिहून घ्यायचं. म्हणजे या 7ची स्थानिक किंमत किती झाली, 0.7. ठीक आहे. आता आपल्याला 6ची जर स्थानिक किंमत काढायची असेल तर, जर आपल्याला 6ची स्थानिक किंमत विचारली असेल तर बघा, तर 0 पॉईंट लिहून घ्यायचा, अगोदर 0 आणि पॉईंट लगेच लिहून घ्यायचा. आता या 6च्या अगोदर किती संख्या आहेत, तर एकच आहे, 6च्या अगोदर 7 एकच संख्या आहे ना, तर मग त्याच्या अगोदर काय करायचं, मग एक 0 घ्यायचा आणि नंतर 6 घ्यायचं. म्हणजे ही झाली 6ची स्थानिक किंमत आणि ही झाली 7ची स्थानिक किंमत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सोडवण्यासाठी इथं बोर्डवरती एक मी गणित दिलेलं आहे, ते तुम्ही सोडवायचं आहे आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये पाठवायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.